नमस्कार मित्रांनो, अभिनेत्री mayuri deshmukh ही Marathi Kalawishvaतील सुप्रसिद्ध अभिनेत्री आहे. तिने तिच्या उत्तम अभिनयाने प्रेक्षकांच्या मनावर वर्षानुवर्षे राज्य केले आहे. अभिनेत्री mayuri deshmukh हिचं लग्न अभिनेता आशुतोष भाकरेशी झालं होतं. मात्र लग्नाच्या अवघ्या काही वर्षातच ही अभिनेत्री विधवा झाली. आशुतोष भाकरे याने लग्नाच्या अवघ्या चार वर्षातच आत्महत्या करत या जगाचा निरोप घेतला. मात्र आता नुकतंच अभिनेत्री ही एका विवाहित अभिनेत्याच्या प्रेमात असल्याच्या चर्चांना उधाण आलं. चला तर मग पाहूयात कोणता आहे तो अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. मित्रांनो, अभिनेत्री mayuri deshmukh ही दिग्दर्शक नीरज शिरवईकरच्या प्रेमात असल्याच्या चर्चांना उधाण आलं आहे. नुकतंच मयुरीच्या वाढदिवसानिमित्त त्याने एक खास पोस्ट शेअर केली आहे. यात त्याने लिहिले, जास्त काही नाही, पण मी तुझ्यावर माझा मृत्यू येईपर्यंत प्रेम करतो. मजा कर, आपण एकत्र अनेक सूर्यास्त बघू. हॅपी बर्थडे मुली. याला मी खूप वेळ घेतला, पण आज मी हे जाहीर करतोय. यामुळे हे दोघेही लग्नबंधनात अडकणार अशा चर्चा आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला ही दोघांची जोडी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.